हॅलो दोस्तो, हॅलो दोस्तो, कशा आहात? चांगले आहेत ना? चांगलेच राहा. तर आजची रेसिपी आहे. हॅलो दोस्तो, कशा आहात? चांगले आहेत ना? चांगलेच राहा. मी वैशाली, वैशाली ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतो आहे मँगो केक बनवते. तर मँगो केकसाठी काय काय वस्तू पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी 2 मँगोची प्युरी करून घेतलेली, एक वाटी रवा घेतलेला आहे, सपाटे, हे काजू बदाम पीस अक्रोड आहेत जे मी बारीक ग्राइंड करून घेतले, जाड बारीक करून घेतलेलं आहे, खूप बारीक नाही केलेलं. ही अर्धा वाटी पिठी साखर आहे. पिठी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की आपण मँगो टाकणार आहेत म्हणून मग तिथं कमी जास्त करू शकता. नंतर एक वाटी दूध घ्यायचं आहे. दूध निश्चित सांगू शकत नाही की एक वाटी लागते किती, पण मग मी हे घेतलं. आणि इथं मी इनोचं पाकीट घेतलेलं. याच्या जागेवर तुम्ही बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आणि खायचा सोडा बी वापरू शकता. तो तुम्ही एक एक वाटी टाकू शकता, पण माझ्याजवळ न असल्यामुळे मी इनो वापरते. तर मग चला मग करूया सुरुवात. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. याच्यात आधी आपण सगळ्यात आधी रवा टाकून घेऊया. नंतर ही पिठी साखर आहे ती तो मी आधी टाकून घेते. ते मिक्स करायचं आहे. तर इथे मी आता पिठी साखर आणि रवा टाकून घेतला, तो जो मी मिक्स करून घेतला. आता याच्यात आपण हे जे मँगोची हे केलेले आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. गोठोळी वगैरे काहीच राहायला नको, एकदम छान बॅटर बनायला पाहिजे म्हणून मग ती. आणि मी ना मँगो जेव्हा मिक्सरमधून काढत होते आंबा, त्यावेळेस मी दूध टाकलं होतं थोडंसं, म्हणून मला दूधची गरज येणार नाही आहे. बघा तुम्ही बघू शकता, तरी मी थोडंसं दूध टाकते, कारण की ते खूप घट्ट आहे म्हणून. हे बघा मी थोडंसं टाकलं दूध, म्हणून थोडं दूध लागता लागता टाकायचं, जेवढं लागेल तेवढं, जास्त टाकायचं, एका वेळेस पुन्हा नाही टाकायचं. हे बघा तुम्ही बघू शकता आपली कंटेशन हे बघा या पद्धतीचं बॅटर पाहिजे. आपण रेग्युलर जे केकसाठी बॅटर करतो तसंच सेम करायचं.
बघा, खूप छान झालं बॅटर. आता तयार आहे आपलं हे बॅटर. आता हे मी 5 मिनटं झाकून ठेवून देईल आणि त्यानंतर मग तोपर्यंत हे भिजू देईल, म्हणजे 5-10 मिनटं ठेवेल. तोपर्यंत आपण हे मुरत आहे, तोपर्यंत आपण केकचं जे जिथं मी केक हे ओव्हन तयार करून घेऊया. तर इथं मी ही कढई घेतलेली, याच्यामध्ये मी वाळू टाकलेली आहे. आणि वाळू नसली तर तुम्ही मीठ पण घेऊ शकता, त्याचं काही हरकत नाही आहे. आता आपण हे केकचं भांडं तयार करून घेऊया. याला मी आता तेल लावणार आहे. मँगो केक खायला खूप छान लागतो आणि चवदार देतो. आणि आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे खात राहतो, पण मँगो केक फक्त सीझनमध्येच भेटतो आपल्याला, इतर वेळेस मँगो केक खायला नाही मिळत. म्हणून तुम्ही नक्की हा मँगो केक नक्की बनवा, खूप छान लागतो. माझ्या मुलाला तो खूप आवडतो. आता मी माझे जो बटर पेपर नसल्यामुळं मी हा वहीचा जो पेपर आहे तो कट केला त्याच्या मापाला आणि आता तो लावणार आहे मी. पेपर कुठला पेपर नाही लावायचा तर तुम्ही थोडंसं पीठमध्ये टाकून ते हे करून घ्यायचं, तेही चालतं. आता इथं मी वरून पण हे करून घेते, सेट करून घेते त्या पेपरला. तर हा झाला आपला सेट झालेला आहे आणि आपलं ओव्हन बी तयार आहे. तर मग हा बघा, हे माझं बॅटर बरोबर तयार आहे. आता याच्यात मी थोडंसं तेल टाकते. तेलचे 1 चमच मी तेल टाकलं आहे. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप या बटर बी टाकू शकता, तुमच्या चॉईसनुसार. मी तेल टाकलेलं आहे. पण हे बघा खूप हे झालं, घट्ट झालं, म्हणून मी अजून दूध टाकते. हे बघा, म्हणजे मला 1 वाटी दूध तरीही पूर्ण लागून गेलं, कारण ते खूप हे झालं होतं, घट्ट झालं होतं आणि त्याच्यासाठी आपल्याला रेग्युलर कंडिशन हे पाहिजे म्हणून मग हे बघा, ह्या अशा पद्धतीचं बॅटर पाहिजे ज्याच्याकडून ते आपल्याला व्यवस्थित दिसेल. आता याच्यात मी इनो टाकते. इनोची एक पुडी टाकेन मी.
आणि इनो टाकून बी चांगलं हलवून घ्यायचं आपण. आता माझ्यानुसार, माझ्या भांड्यानुसार पीठ थोडं जास्त होऊन जाईल रवा, पण मी पाहिल, नाहीतर मग दुसऱ्या याच्यात पण लावेल मी. हे बघा, आपला याने असर केला. आता आपण हे याच्यात टाकूया. थोडंसं माझं उरलं. आणि टॅप करून घ्यायचं, कारण की ना हे बघा, हे आपले या पद्धतीनं बॅटर तयार आहे. हे बघा, या पद्धतीनं आपलं बॅटर तयार आहे. आता इथं मी हे जे आपले काजू बदाम आहेत ते टाकून घेते. अगर तुम्हाला नाही टाकायचं तर तुम्ही नाही हे बी करू शकता, तसं काही नाही टाकायलाच पाहिजे असं, पण मग टाकलं तर छान लागतं, पोरांना आवडतं आणि थोडंसं डेकोरेशन होऊन जातं, म्हणून मग टाकायला पाहिजे, टाकायचं. या पद्धतीने तयार झालेलं आता आपण ओव्हनला ठेवूया. तर तुम्ही बघू शकता खूप गरम झालेलं आहे. मी थोडासा गॅस कमी करते. आता मी याच्यावर ही एक रिंग ठेवते, ही जास्त होऊन, ही बघा ही रिंग ठेवते आणि तिच्यावर मी हे बॅटर ठेवते आणि आता मी याला झाकून देईल. हे बघा, मी ताट झाकून दिलेलं आहे. तर आपल्याला 15 ते 20 मिनिटपर्यंत हे शिजू द्यायचं आहे. तर 15-20 मिनिटांनी आपण बघूया की किती. हे बघा, आपला केक तयार आहे. आता मी याच्यावर टूथपेस्ट टाकून बघते. हे बघा, पूर्ण क्लेल निघालेली, याचा अर्थ आपला केक शिजला आहे. आता मी याला थंड व्हायला ठेवते आणि मग कट करूया.
तर तुम्ही बघू शकता इथं मी आता माझा केक थंडा, पूर्ण थंड झालेला आहे आणि मी आता काढते त्याला. आधी चारी बाजूने व्यवस्थित सुरीने हे करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं टॅप करायचं. टॅप केलं का लगेच निघून येतो आणि जो आपण कागद लावलेला असतो बटर पेपर तो काढून घ्यायचा व्यवस्थित, सगळ्या साईडने व्यवस्थित काढून घ्यायचा आणि त्यानंतर मग तो हे किती तेल व्यवस्थित लावलेलं असलं ना, तेल या तूप, ते बरोबर व्यवस्थित निघून येते. हे बघा किती छान झाला केक, कलर बी किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, बघा आणि एकदम मऊ आणि एकदम स्पंजी आलेला आहे. आणि आता तुम्हाला मी हे जे कप केकमध्ये जे लावलं होते मी तेही तुम्हाला दाखवते.
हे बघा किती सहजासहज निघून आले ते पण. आणि बघा किती मऊ आणि पंच आलेला आहे त्याला, किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता स्वतः. खूप खूप छान आलेला आहे केक. आणि तुम्हाला आता मी कट करून दाखवते, कट करून बी तोही तुम्हाला दाखवते कसा आला. तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हे बघा तुम्ही बघू शकता किती स्मूथ आलेला आहे, मला तो खूप आवडला. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.